lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, मानिनी गणपती बाप्पासमोर दिवा लावून उभी असते तेव्हा तिला जीवाचे ते शब्द आठवत असतात. जीवा म्हटला, अगं आई वेडी आहेस का तू? काव्याने पार्थदादा वाचावा म्हणून इथे मंदिरामध्ये हातावर जळता निखारा घेऊन उभी होती, तिने एवढं सगळं काही केलेलं आहे. तेव्हा मानिनीला ते आठवल्यानंतर मनातच म्हणत असते, नाही नाही नाही, काहीतरी कुठेतरी चुकतंय. माझं चुकतंय का काव्याचं चुकतंय, काय चुकतंय? हातावर जळता निखारा घेऊन उभं राहणं तेव्हा अंगाची आग आग होते, अंगाची लाही लाही उरते. एवढं सगळं होत असताना मग ही काव्या अशी कशी वागू शकते? काव्या हे असं कसं करू शकतो? त्यावेळेस मी हे अनुभवले, विक्रमला वाचवण्याचा ध्यास आणि त्यांच्यावर असलेलं ते पराकोटीचं प्रेम आणि ते वेड, ते सगळं काही होतं आणि म्हणूनच मी हे करू शकले. मग काव्या हे सगळं का करते? का केले काव्याने हे सगळं? काव्याचं पार्थवर प्रेम आहे. बाहेर अफेअर सुरू असताना ती इथे पार्थसाठी अशी करू शकते? काय चुकतंय का? खरंच माझं चुकतंय का आणखी कोणाचं चुकतंय? हा विचार मानिनी करते. तर आपण पाहतो की आता इकडे पार्थ देशमुख खूपच घोरत असतो आणि तेव्हा अनिशाचा फोन आलेला असतो. एका हाताला भाजलेलं असतं तर दुसऱ्या हाताने फोन पकडलेला असतो. मध्येच पार्थला होणारा त्रास असतो. अगं काव्या, काय चाललंय? कसला आवाज येतोय? अगं काही नाही. नाही कसं काहीतरी वाजतंय का तिथे? बोल ना, कसला आवाज येतोय? काही नाही गं, तुला माहिती नाही का हे देशमुखांचा बोका कसा घोरतोय ते? काय सांगतेस? आणि तू त्यांचं घोरणं सहन करतेस? हं, मग काय करणार? अगं काव्या, पण एक गोष्ट मी अजूनसुद्धा तीच तुला सांगते, जर त्यांना त्रास होत असेल तर तुलासुद्धा त्रास होतो आणि त्यांना जर भूक लागलेली असली तर तुझा जीव कासावीस होतो. मग हे सगळं प्रेम नाही तर काय आहे काव्या? तेव्हाच काव्याला ते आठवतं, इथे देशमुखाला त्रास होत असताना सुद्धा इथे त्याच्या हातावर लावलेली ती प्रेमाने मलम आणि त्याचबरोबर घातलेली ती प्रेमाची फुंकर, हे सगळं काही आता तिला आठवत असतं. मग मला सांग काव्या, तू हातावर जळता निखारा घेऊन तिथे उभी होतीस ते कशासाठी आणि का गं? सगळं तू का आणि कशासाठी केलेलं आहेस असं सुद्धा आता इकडे म अनिशा तिला बोलत असते. तेव्हा लगेचच आता काव्या म्हणते, नाही माहिती गं मला, त्यावेळेस माझ्यातून माझ्याकडे ती शक्ती ते सगळं कुठून आलं मला नाही माहिती, मी ते सगळी कशी करू शकले हे सुद्धा नाही मला माहिती, पण मला फक्त एवढंच माहिती होतं की यावेळेस देशमुख वाचायला हवेत आणि मी तेच केलं. अगं हो काव्या, मी सुद्धा तिला तुला तेच सांगत आहे ना. मग काव्या, मी अगदीच बरोबर बोलत आहे. बरं ठीक आहे, मला नसेल ना तुला सांगायचं तर नको सांगूस, पण स्वतःला तरी एकदा सांग, हे प्रेम नाही आहे तर काय आहे काव्या? असं म्हणून अनिशाने तर फोन ठेवलेला असतो. तेवढ्यातच आता पार्थचा हात हलतो आणि तेव्हा काव्या त्याचा हात खाली पडू नये, त्याला त्रास होऊ नये म्हणून पटकन तो हात हातामध्ये घेते. तेव्हा काव्या लगेचच विचार करत असते, खरंच मी हे सगळं काही पार्थसाठी, ह्या देशमुखासाठी, ह्या बोक्यासाठी करते ते फक्त आणि फक्त प्रेम आहे? खरंच मी सगळं हे प्रेमामुळे आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे हे सगळं काही करते का? असं सुद्धा काव्याला आता इथे वाटत असतं आणि पुन्हा त्याच विचारामध्ये इथे आपली काव्या हरवलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इथे त्यांनी पुन्हा ते छोटंसं lagnanantar hoilach prem हे जे टायटल सॉन्ग आहे ते इथे त्यांनी प्ले केलेलं असतं, कारण काव्याचं पार्थवर असलेलं प्रेम आणि त्याचबरोबर इकडे त्याची काळजी घेणं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी करणं हे आपल्याला इथे दिसून आलेलं असतं. तर आता आपण वळूयात आपल्या दुसऱ्या दुसऱ्या नंदिनीकडे. नंदिनी आता काल पाहिलं होतं आपण की देवासमोर हात जोडते आणि कोणीतरी आलेलं आहे, कोण आहे बघूया ना, कोण नाही हो प्रेक्षकांनो, बघा तुम्ही. आता आपण पाहतो की नंदिनी इकडे गणपती बाप्पासमोर हात जोडून उभी असते आणि रडत असते. ती म्हणत असते, गणपती बाप्पा काही कर, काही कर, पण माझा आनंद निवास वाचवण्यासाठी मला मार्ग दाखव, माझी मदत कर, माझी मदत कर. आणि तेव्हा कोण माझी मदत करणार असं म्हणता क्षणी पाठीमागून आवाज येतो, मी. असं म्हणल्यानंतर आता लगेचच नंदिनी पाठीमागून पाठीमागे वळून पाहते. तर प्रेक्षकांना तुम्हाला समजलंच असेल समजलं असेल हो कोण आहे तर प्रमोशन हो. चला बघूयात. असं म्हटल्यानंतर नंदिनी लगेचच आता त्याच्याकडे झा धावतच जाते आणि म्हणत असते, अरे अर्जुन तू? अगं हो नंदू मीच. काय हे, किती लग्नानंतर तुझ्यामध्ये बदल झालेला आहे आणि वाव किती क्यूट गणपती बाप्पा आहे. काय काय मागत काय होतीस गणपती बाप्पाकडे? आणि काय गं लग्न, हां लग्नानंतर एवढं कोणी चेंजेस होतं का, एवढे कोणामध्ये बदल होतात का? पण असू दे नंदू, तू एवढी छान अशी बदलली आहेस ना, तू खूप गोड दिसतेस बघ. पण काय झालं तुला एक गोष्ट सांगू का, लग्नाचं मला इन्व्हिटेशन मिळालं होतं, पण काय ना लग्न गावाकडे होतं ना, त्यामुळे मला काही यायला जमलं नाही आहे बघ. आणि जर लग्न इथेच कुठेतरी असतं ना तर मी अरेंज केलं असतं, पण गावाकडे लग्न असल्या कारणाने मला काही येता आलं नाही आहे, त्यासाठी सॉरी बरं का. तेव्हा लगेच आता नंदिनी म्हणते, पण बरं झालं तू आला नाही आहेस तर. का गं, म्हणजे पत्रिकेमध्ये ज्या व्यक्ती बरोबर किंवा ज्या मुलाबरोबर लग्न ठरलं होतं त्या मुलासोबत लग्न झालंच कुठं? अच्छा, मग कोणाबरोबर झालं? झालंय जीवाबरोबर. अच्छा जीवा, हां जन्मेजय देशमुख. अच्छा जन्मेजय देशमुख यांच्याबरोबर लग्न झालंय. अच्छा मग काय, मग आहे कसा आमचा जन्मेजय देशमुख? काय काय चाललंय काय तुम्हा दोघांचं? तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, अरे आपण काय करतोय इथेच कुठे बसून बो बोलतोय, उभा राहून बोलतोय का, चल ये बस. असं म्हणून लगेचच आता नंदिनी आणि तो दोघेजणं सोफ्यावरती बसत असतात. आता सोफ्यावरती बोलत बसत असताना मग लगेचच आता सांग हे कसं आहे जन्मेजय देशमुख तुमचा, असं म्हटल्यानंतर आता लगेचच नंदिनी म्हणत असते, तसे पाहायला गेले तर छान आहेत रे, पण त्यांना व्यवहार जमत नाही. त्यांना असं वाटतं की व्यवहार म्हणजे कविता करण्या इतकंच सोपं आहे. अजूनसुद्धा ते कवितासारखंच त्यांचं जीवन जगतायत, कवितासारखंच इथे त्यांना सगळ्या गोष्टी सोप्या वाटतायत, पण तेवढं सगळं सोपं नाही आहे बघ, ते खूप कठीण आहे हे त्यांना समजतच नाही. तेव्हाच आता इकडे अर्जुन म्हणत असतो, असं काय करतेस, अशा कवी करणाऱ्या किंवा कविता करणाऱ्या माणसाबद्दल तू असं बोलतेस? अगं तुला एक गोष्ट सांगू का, माझ्यासुद्धा लग्नाबद्दलच्या आणि प्रेमाबद्दलच्या ज्या काही कॉन्सेप्ट आहेत त्या तुला माहितीच होत्या ना, आता मी सुद्धा बदललेलो आहे, खूपच जास्त बदललो आहे बघ. गोष्ट सांगू का, आपल्या आयुष्यामध्ये जे नाते आहेत ना त्याचं गणित हे सोडवणं खरंच खूप कठीण आहे, भूमितीच्या पेपरसारखं आहे बघ. पण हे सगळं सोडवण्यासाठी मला एक मॅजिक सापडलं आहे. तेव्हा का नंदिनी म्हणत असते, कोणतं आणि कसलं मॅजिक? गोष्ट सांगू का, आपलं जर एखाद्यावर प्रेम असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर आपण हे सगळं काही सॉल्व करू शकतो. आयुष्याचं गोल्डन तिकीट आणि प्रेम करण्याची संधी नक्कीच मिळू शकते. पण ते सगळं ठीक आहे, लग्न करून ज्याच्यासोबत सुखी संसार करण्याचे स्वप्न पाहिले, सगळं काही केलं, पण त्याच्यासोबतच्या सगळ्या गोष्टी नंतर लग्नानंतरच्या सगळ्या गोष्टी घटस्फोटापर्यंत जाऊन पोहोचल्या. तेव्हा लगेच अर्जुन म्हणत असतो, अगं ठीक आहे ठीक आहे, माझं आणि मेरीचं सुद्धा काय होतं, अगं घटस्फोटापर्यंत इथे आमच्या गोष्टी जाऊन पोहोचल्या होत्या. हो काय नंदिनी म्हणत असते, मेरी, आपली मेरी, अगं हो माझी मेरी, आणि तुला सांगू का तिथंपर्यंत जाऊन पोहोचलेलं होतं, पण ह्या सगळ्या गोष्टीमुळे देवाने मला एक सेकंड चान्स दिलेला आहे आणि पुन्हा आमचं लग्न टिकलेलं आहे. हे बघ, मी तर माझ्या प्रेमाची गोष्ट इथे सॉर्ट आउट केलेली आहे आणि मला खात्री आहे की नंदिनी जन्मेजय देशमुख तिच्यासुद्धा प्रेमाची गोष्ट इथे सॉर्ट आउट करेल, नक्कीच करेल, असं म्हणून तो तिला ऑल the बेस्टसुद्धा म्हणत असतो. आणि त्याचबरोबर त्याच्याकडे असलेलं जे गोल्डन तिकीट आहे ते सॉर्ट करण्यासाठी ते सुद्धा तिला तो देत असतो. तर आपण पाहतो की आता इकडे नंदिनी तिच्या खोलीमध्ये आलेली असते. जेव्हाच खोलीमध्ये येते तेव्हा मात्र तिचा जो काही धक्का आहे तो मात्र इथे जीवाला लागलेला असतो आणि जीवाला धक्का लागल्याबरोबर आपण पाहतो की इथे नंदिनी जीवाला सुद्धा सॉरी म्हणत असते, तर जीवा सुद्धा नंदिनीला सॉरी म्हणत असतो. पण पुन्हा जीवा म्हणत असतो की मला तुला फक्त ह्या गोष्टीसाठी सॉरी नाही म्हणायचं आहे, मला आणखी दुसऱ्यासुद्धा गोष्टीसाठी सॉरी म्हणायचं आहे. पण तेव्हा नंदिनी म्हणते, जीवा मी तुम्हाला सांगितले ना, मला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल काहीच बोलायचं नाही म्हणून. तेव्हाच जीवा म्हणत असतो, नंदिनी नंदिनी प्लीज माझं ऐक ना एकदा, नंदिनी मला तुझ्याशी बोलायचं आहे, मी तुला शब्द देतो की इथे आपला आनंद निवास जो आहे ना तो मी नाही जाऊ देणार आहे, प्लीज माझं ऐक ना, मी काहीही करेल, जीवाचं रान करेल, पण आपला आनंद निवास टिकवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल, नंदिनी प्लीज ऐक ना तू माझं.
तेव्हा लगेचच आता नंदिनी म्हणत असते, शब्दावर विश्वास नाही राहिला आता माझा. तेव्हा जीवा म्हणत असतो, शब्दावर नाही, तुझा माझ्यावरच विश्वास राहिला नाही आहे. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, का का आणि कशामुळे मी विश्वास ठेवू? नाही ठेवू शकत तुमच्यावर विश्वास. तुम्हाला माहिती आहे, आनंद निवास फक्त आणि फक्त इथे माझ्यासाठी एक वास्तू नव्हती. असं बोलल्यानंतर आता जीवा म्हणतो, माहिती मला ते सगळं काही आणि म्हणूनच मी ते सगळं काही सुधारण्याचा आणि त्या सगळ्या काही गोष्टी नीट करण्याचा प्रयत्न करतोय. नंदिनी प्लीज तू माझं एकदा ऐकून तरी घे ना. हे सगळं काही इथे तो बोलत असताना आता नंदिनी म्हणत असते, तुम्हाला माहिती का, ज्या टेन्थ ॲनिव्हर्सरीला इथे आनंद निवास आम्ही सजवलं होतं, डेकोरेशन केलं होतं, त्याच आनंद निवासमध्ये आत्ता दोन दिवसानंतरच साठे आजो आजी आजोबांचं इथे ॲनिव्हर्सरी होती आणि ती आम्ही त्याच डेकोरेशनमध्ये साजरी करणार होतो. पण काय झाले जीवा, तुम्ही बघितलं ना, तुमच्या ह्या अशा वागण्यामुळे, तुमच्या आताताईपणामुळे आणि त्याचबरोबर तुमच्या वेंधळेपणामुळे ह्या सगळ्या मोठ्या चुका इथे घडलेल्या आहेत, ह्या सगळ्या मोठ्या इथे गोष्टी घडलेल्या आहेत. हे सगळं आणि का आणि कशामुळे झालेलं आहे जीवा, हे सुद्धा तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना. माहिती आहे का जेव्हा ह्या आठवड्याच्या शेवटी काही मुलांना इथे दत्तक घेण्यासाठी आनंद निवासमध्ये काही जोडपी येणार होते. इथे त्या मुलांना त्यांचं कुटुंब, त्यांचं हक्काचं घर मिळणार होतं. पण मी आता हे सगळं कसं करणार आहे, काय करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला नाही कळत आहे जीवा. मी कसं कसं आनंद निवास वाचवू? ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी खूप मोठ्या आता पेचात सापडले आहे. माझ्याकडे कुठलाच मार्ग नाही आहे. अहो पंधरा दिवसाचा इथे त्यांनी कालावधी दिला होता. पंधरा दिवस काय, आता फक्त त्यातला एक दिवस तर संपला, चौदाच दिवस आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. मग मी आता कसं आनंद निवास वाचवणार आहे, काय करणार आहे, असं नंदिनी बोलत असते. जीवा तुम्हाला नाही माहिती, ही फक्त तुमची चूक झालेली नाही आहे, तर तुम्ही हा असा आंधळा विश्वास त्या लोकांवरती ठेवला आहे आणि तुमच्या ह्या आंधळ्या विश्वासाला आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे हे सगळं काही झालेलं आहे. जीवा तुम्ही नव्हतं असं असं करायला पाहिजे. मी तुम्हाला सांगत होती पण तुम्ही माझं ऐकलं नाही. हे सगळं काही आता इथे नंदिनी बोलत असते. तेव्हाच जीवा तिला म्हणत असतो, नंदिनी प्लीज प्लीज आता मी तुला काय म्हणतोय त्या गोष्टी एकदा तू ऐकून तरी घे ना. तेव्हाच आता नंदिनी म्हणते, काय आता बोला, काय करणार आहात? तेव्हा आता जीवा म्हणत असतो, मला एक संधी दे, मी भास्कर काका काकांकडे जातो, त्यांना कन्व्हिन्स करतो, काही करतो, पण मी एकदा एकदा मला त्यांच्याशी बोलू दे प्लीज, नाही म्हणू नकोस. तेव्हा नंदिनी म्हणते, त्यांना काही होणार नाही आहे जीवा, तुम्हाला नाही माहिती, मी ह्या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत, नाही काही होणार. तेव्हाच आता जीवा म्हणत असतो, मी तुला सांगतोय ना, मी नक्की कन्व्हिन्स करीन आणि तू तुला शब्द देतो मी की काहीतरी यातून नक्कीच मार्ग निघेल. भास्कर काकांना बोलल्यानंतर काहीतरी नक्कीच मार्ग निघू शकतो. प्लीज प्लीज तू एकदा तरी एकदा तरी माझं ऐकून घे ना, ऐकून घे नंदिनी. तेव्हाच आता नंदिनी इथे जीवासमोर अक्षरशः हात जोडत असते आणि म्हणत असते, आता जे काही मला करायचं आहे ते माझं मला करू द्या प्लीज. आता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीपासून लांब राहा, ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये सुद्धा पडू नका प्लीज जीवा.
तेव्हाच नंदिनी म्हणत असते, जीवा हे बघा, मी तुम्हाला आता ही फक्त आणि फक्त शेवट, जर ह्यावेळी तुम्ही काही जरी केलं तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हाच इकडे जीवा म्हणत असतो, प्लीज नंदिनी प्लीज, तू मला ही शेवटची संधी दे, मी तुला अजिबात अजिबात त्रास होऊ देणार नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी जे भास्कर काका आहेत ना त्यांच्याशी बोलेल आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर काहीतरी मार्ग मी काढण्याचा नक्की प्रयत्न करेल. प्लीज जीव प्लीज नंदिनी, नाही म्हणू नकोस ना प्लीज. तेव्हाच ह्या दोघांचं बोलणं जे आहे ते रम्या इथे ऐकत असते. ह्या दोघांचं बोलणं रम्या ऐकत असताना आपण पाहतो की लगेच आता नंदिनी म्हणते, ठीक आहे शेवटची संधी असं म्हणून जीवा म्हणत असतो, ठीक आहे मी आलोच असं म्हटल्यानंतर लगेचच आता इकडे तो तिथून निघालेला असतो, कारण त्याला ताबडतोब जाऊन भास्करला भेटायचं असतं. आता रम्याने ह्या दोघांचं बोलणं थोडंसं ऐकलेलं असतं की जीवा जो आहे तो भास्करला कन्व्हिन्स करण्यासाठी निघालेला आहे आणि तेव्हा त्या दोघांचं थोडंसं बोलणंसुद्धा म्हणजे ते कसे बोलत होते काय बोलत होते हे सुद्धा ऐकल्यानंतर ती धावतच आता इकडे वसूकडे येते. आता ती इकडे वसूकडे आल्यानंतर लगेचच म्हणत असते, आई आई सगळं संपलं सगळं संपलं, तुला सांगू इकडे जीवा आणि नंदिनीमधलं भांडण मिटलं. तेव्हाच वसू हसत असते आणि म्हणत असते, काय वेडी आहेस का भांडण मिटायला? हो अगं आई, तुला सांगू का जीवा भास्कर काकांना भेटायला गेलेला आहे आणि तो त्यांना कन्व्हिन्स करणार आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा आनंद निवास वाचवण्यासाठी तो प्रयत्न करणार आहे, त्यांच्याकडे रिक्वेस्ट करणार आहे. आई मग मला एक गोष्ट सांग, भास्कर काका नक्कीच इथे माघार घेतील का गं? इथे काय करतील भास्कर काका? असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की लगेचच वसू म्हणत असते, छे गं असं काही होणार नाही आहे. तेव्हा रम्या म्हणत असते, पण जर भास्कर काका ह्या सगळ्या गोष्टीतून बॅक्स फुटला आले आणि माघार घेतली तर मग काय होणार आहे? असं बोलल्यानंतर ती म्हणत असते, नाही असं काहीच होणार नाही, तू काळजी करू नकोस. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे लगेचच आता जी काही वसू आहे ती म्हटल्यानंतर रम्या म्हणत असते, पण जर आई भास्कर काकांनी माघार घेतली तर? तेव्हा वसू म्हणते, नाही अजिबात तो माघार घेणार नाही, आता बघच पुढचा डाव काय असणार आहे तो. आता मी लगेचच भास्करला फोन कर फोन टाकते आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे भास्करला करायला सांगते. आता भास्करला काय करायचं, कशा पद्धतीने हे सगळं काही करायचं, हे सगळं काही ऐकल्यानंतर रम्या मात्र डोक्यालाच हात लावत असते आणि ती म्हणत असते, बाप रे आई, तुझा एवढा तेज दिमाग आहे, तू असं करायला लावणार आहेस आणि जर हे नंदिनी समोर आलं तर मग काय होईल आणि नंदिनी इथे कधीच मग तर जीवाला माफ करणार नाही. आता लगेचच आपण पाहतो की रम्या वसू म्हणत असते, तेच तर करायचं आहे गं मला, तेच करायचं आहे, ह्या नंदिनीची सगळ्या बाजूनी कोंडी करायची आहे मला, असं इकडे ती बोलत असते. तर आता आपण पाहतो की आपला जो पार्थ देशमुख आहे, पार्थ देशमुखला डिस्चार्ज झालेला असतो. काव्या आणि इकडे मात्र विक्रम त्या दोघंसुद्धा त्याला घरी घेऊन आलेले असतात.
घरी घेऊन येत असताना आपण पाहतो की इकडे जो पार्थ आहे तो काव्याकडे पाहतो, तेव्हा मानिनीच्या हातामध्ये औक्षणासाठी ताट असतं, तर इथे दुसऱ्या बाजूला नंदिनीसुद्धा बाजूला उभी असते. आता त्याच्या पायावर पाणी टाकते, त्याला इथे गंध वगैरे लावते आणि त्याचबरोबर त्याचं औक्षण करत असते. औक्षण केल्यानंतर दृष्टसुद्धा काढते, कोणाचीही माझ्या लेकाला दृष्ट लागू नये वगैरे असं सुद्धा इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा तू बरा झालायस, खूप बरं वाटतंय पार्थ आज, असं म्हणूनच आता मानिनी पुन्हा भावूक झालेली असते. आता हे सगळं दृश्य खरं तर एका आईसाठी खूपच वेगळं असतं, कारण आता जीवन मरणाच्या दारामध्ये जाऊन आलेला पार्थ हा आज इथे मानिनी समोर उभा असतो. तेव्हा लगेचच आता इकडे नंदिनीसुद्धा म्हणत असते, बरं झालं सगळं काही आता व्यवस्थित होणार आहे. आणि तेव्हा विक्रम म्हणत असतात की मुलगा कोणाचा आहे, त्याला थोडी ना काही होणार आहे, काहीही होणार नाही आहे त्याला, काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण त्याला काहीही होऊ देणार नाही, असं आता इकडे विक्रम म्हणत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता हे सगळं काव्यामुळे झालेलं आहे, ह्या सुद्धा गोष्टी ते बोलत असतात. पण इकडे मात्र वसू लगेचच म्हणत असते, पार्थ तुला काय काय सांगू रे, इथे ना रम्याने काय काय आणि कशा कशा गोष्टी केलेल्या आहेत, तुला एक गोष्ट सांगू का, खूप रम्याने तुझ्याकरिता व्रत वैकल्य वगैरे खूप काही केले. तेव्हा लगेच मानिनी म्हणत असते, वसुताई आपण हे सगळं काही नंतर बोलूयात का, आपण ह्या गप्पा गोष्टी नंतर मारूयात का, आत्ता त्याला आराम करण्याची खूप गरज आहे. असं म्हटल्यानंतर लगेचच आपण पाहतो की पार्थ त्याच्या खोलीमध्ये मानिनी घेऊन जाते, विक्रमसुद्धा बरोबर जातात. पण काव्याला आता नंदिनी तिथेच थांबवते आणि तिथेच थांबवल्यानंतर तिला जे काही हाताला भाजलंय त्याबद्दल ती तिच्याकडे चौकशी करत असते. ती म्हणत असते, अगं काव्या हे सगळं काय आहे आणि तू अशी का वागली आहेस, किती किती तो आता ताईपणा, अगं माझी काव्या अशी नाही आहे, एवढी हातावर जखम झाली आणि तुला त्रास नाही का झाला? तेव्हाच काव्या म्हणते, झाला ना तर त्रास तर झाला, पण थोडासा गं, त्याने कुठे थोडा काही एवढं काही ना होते. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं हे काय अगदी आईसारखीच लागलीस बोलायला, आईसुद्धा तिला एवढे चटके बसायचे, एवढं सगळं व्हायचं आणि तेव्हा तीसुद्धा अगदीच तसंच म्हणायची, काही नाही झालं, असंच आत्तासुद्धा तू तेच बोलत आहेस, काही नाही वगैरे झालं, ह्या सगळ्या गोष्टी तू तशाच बोलत आहेस, पण हे सगळं तू केलेलं आहेस काव्या. तेव्हाच काव्या म्हणते, हो ताई तू नको काळजी करूस. हिला जेव्हा आपण बघायचो ना तिळाचे लाडू करताना तिला चटके बसायचे, तसे सेम चटके आत्ता तुला बसले असतील ना, तेव्हा आईसुद्धा असंच बोलायची, पण ताई तुला काय झालंय? तेव्हा ती म्हणते, मला कुठे काय झाले, काही नाही झालं ताई. बघ खोटं बोलणं ही प्रत्येकाची कला नाही आहे आणि ते बोलायला यायला ती एक कला आहे, पण ती तुला जमत नाही आहे, ती कला तुझ्याकडे नाही आहे, त्यामुळे प्लीज सांग काय झाले ताई. काही नाही झालं काव्या, कुठे काय झालंय ताई, मी म्हणते ना काय झालेलं आहे, सांग सांग ताई काय झाले. अगं काव्या असं म्हटल्याबरोबर लगेचच आता नंदिनी रडायला लागलेली असते. ताई ताई काय झाले, का रडतीयस तू?
प्लीज ताई सांग ना काय झालंय, तू स्पष्टपणे काहीतरी लपवतेस माझ्याकडून, बोल ना ताई काय झालंय. असं म्हटल्यानंतर आता नंदिनी म्हणत असते, काव्या आपलं आनंद निवास, आनंद निवास आता माझ्याकडे नाही आहे गं, आनंद निवास माझ्या हातातून चाललेला आहे. काय असं म्हटल्यानंतर आता लगेचच काव्या आवासूनच डोळे मोठे करूनच नंदिनीकडे पाहत असते. हो हो आनंद निवासचे काहीच दिवस माझ्याकडे आहे, पंधरा दिवसच माझ्याकडे आहे, मी काय करू मला कळत नाही गं, कसं वाचवू. तेवढ्यातच विक्रमने काव्या नंदिनीला आवाज दिलेला असतो, अगं काव्या नंदिनी कुठे राहिलात तुम्ही, या लवकर. असं म्हटल्यानंतर लगेचच नंदिनी म्हणत असते, हो बाबा आलोत. असं म्हणून आता लगेचच त्या दोघीसुद्धा तिकडे निघालेल्या असतात. आता काव्याला तर ह्या सगळ्या गोष्टी इथे समजलेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो, आपण उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा झालेला आहे आणि तो काय आहे ते जाणून घेऊयात. जीवा भास्करला म्हणत असतो, प्लीज प्लीज काका प्लीज हे सगळं मागे घ्या ना, काही जरी झालं ना तरीसुद्धा तुम्ही अशी नका वागू प्लीज, काही जरी झालं ना जे आनंद निवास आहे ते तुम्ही प्लीज एकदा एकदा त्या सगळ्या गोष्टीचा इथे विचार करा ना. तेव्हा लगेचच आता इकडे मी तुमच्याकरिता काय करू काय करू म्हणजे तुम्ही आनंद निवासचा विचार करणं सोडून द्याल. तेव्हाच आता इकडे भास्कर म्हणत असतो, तुला असं वाटतंय ना मी काय करावं म्हणून, तर मुद्दाम आता इकडे पाण्याचा गला ग्लास असतो आणि तो स्वतःच्या शूजवर तो सांडून घेतो आणि म्हणत असतो, वाटतंय ना तुला मी काय करावं म्हणून, मग हे माझे शूज साफ कर. तेव्हा लगेचच आता जीवा नंदिनीसाठी तिच्या आनंद निवाससाठी ते शूजसुद्धा इथे साफ करायला त्याच्या पायाशी बसलेला असतो आणि तेव्हा आपण पाहतो की इथे जीवा शूज साफ करत असतो आणि इकडे भास्कर लगेचच म्हणायला सुरुवात करतो, बघितलं बघितलं काय ताकद आहे माझ्याकडे, विक्रम देशमुखचा मुलगा माझ्या पायाशी बसलेला आहे आणि माझ्या पायाशी बसून माझे शूज तो इथे साफ करत आहे असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. पण जीवा मात्र काहीच रिॲक्ट होत नसतो. तर आपण पाहतो की इकडे आता सगळेजण पार्थजवळ बसलेले असतात. तेव्हा नंदिनी म्हणत असते, खरं तर आता काव्या तुलाच पार्थचं सगळं काही करायचं आहे, पार्थची काळजी घ्यायची आहे, त्यांना काय हवं नको ते सगळं काही तुलाच पाहायचं आहे असं नंदिनी बोलल्याबरोबर लगेचच आता काव्या उठून उभी राहते आणि म्हणत असते, नाही मला ना गेस्ट रूममध्ये जावं लागेल आत्ता असं म्हणून ती जायला वळते. तेव्हाच आता मानिनी काव्याकडे पाहते. आता काव्याला ती जाण्यापासून अडवत असते आणि लगेचच म्हणत असते, थांब काव्या. काव्या थांबल्यानंतर सगळेजण मानिनीकडे आणि काव्याकडे पाहतच असतात. आता असं म-, मध्येच अचानक का झा-, काय झालं, कशामुळे मानिनीने पुन्हा काव्याला थांबवलं, ह्या सगळ्या गोष्टी इथे ती पाहते आणि पाहिल्यानंतर आपण लगेचच इथे मानिनी म्हणत असते, एक काम कर, तू अभ्यास नंतर कर, आता पार्थजवळ थोडा वेळ थांब असं म्हटल्यानंतर काव्याला तर खूपच मोठा धक्का बसतो की तिची सासू तिला गेस्ट रूममध्ये ठेवत होती आणि आज मात्र तिची सासू तिला इथे पार्थजवळ थांबण्यासाठी बोलत आहे. हे सगळं मात्र तिच्यासाठी खूपच वेगळं होतं. खरं तर आता मानिनीला काव्या कळेल का, काव्याने केलेलं व्रत फक्त एक तिची जबाबदारी किंवा नवरा नसून ते प्रेमसुद्धा आहे. ह्या गोष्टी इथे आता मानिनीला समजतील का? तिचं बाहेर दुसरं काहीही नव्हतं आणि आता फक्त आणि फक्त इथे ती पार्थ सोबतच आहे आणि पार्थसोबत कायम राहील, पार्थवर तिचं प्रेम आहे आणि हे मानिनीला कळेल का? हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पाहत राहा lagnanantar hoilach prem मालिकेचे असेच छान छान भाग. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.